मी आज आपल्या साक्षीनं साहेबांना एक सांगू इच्छितो. साहेब, मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. 24 तास जनतेच्या सेवेत राहणारा एक जनतेचा सेवक आहे. खासदार म्हणून महाराष्ट्रामध्ये जर सगळ्यात जास्त प्रवास झाला असेल तर नांदेडच्या खासदाराचा मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त आजपर्यंतच्या इतिहासात प्रवास झालेला आहे. मी दररोज सकाळी कार्यकर्त्यांना भेटतो, येणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांची विचारपूस आणि त्यांना न्याय देण्याची भूमिका त्या ठिकाणी करत असतो. मला जे यांचे प्रश्न सोडवण्याची ताकद आपण दिली, त्या ताकदीचा उपयोग चांगल्या कामासाठी या नांदेड जिल्ह्यात मी सातत्यानं करत आलो. आज एवढ्या उन्हामध्ये आपण एवढ्या मोठ्या संख्येनं मला आशीर्वाद द्यायला आलात, मी ऋण आपले आयुष्यभर विसरू शकत नाही. मला काही पत्रकार बांधव विचारत होते की आजची निवडणूक तुम्हाला कशी वाटते. मी पत्रकार बांधवांना सांगितलं की मी आत्तापर्यंत 16 निवडणुका लढवल्या आणि ही माझी 17वी निवडणूक आहे. 16 निवडणुकामध्ये 15 निवडणुका मी जिंकल्या, पण आता ही निवडणूक मोदीच्या आशीर्वादानं सगळ्यात सोपी जाणारी निवडणूक माझ्या आयुष्यामध्ये ही आहे. मला लहानपणापासून संघर्ष करावा लागला, संघर्षातून इथपर्यंत उभा राहिलो. आज परत एकदा श्रेष्ठीने माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास टाकला आणि परत एकदा मोदीजीच्या नेतृत्वाखाली मला या निवडणुकीला सामोरं जाण्याची संधी दिली. देशामध्ये आदरणीय मोदी साहेबांचं वातावरण आहे, मी सांगण्याची गरज नाही आहे. देशवासियांनी नारा दिला, अबकी बार 400 पार. हा नारा देशवासियांचा नारा आहे आणि मला खात्री आहे की तुम्हाला जेवढं मताधिक्य पाहिजे तेवढं मताधिक्य नांदेडची जनता हे आदरणीय मोदी साहेबाला दिल्याशिवाय राहणार नाही. मी एक नाम मात्र इथं उभा आहे, राज्यातल्या आणि जिल्ह्यातल्या देशातल्या जनतेला आदरणीय मोदी साहेबांना मतदान करायचं आहे. कधी मतदानाची तारीख येईल आणि आपण कधी कमळाचं बटन दाबावं आणि मोदी साहेबांना देशाचं पंतप्रधान पुन्हा कधी पाहावं हे स्वप्न बघणारी सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. मोदी साहेबांच्या नावावर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी ही जनता आशीर्वाद देणार आहे. 5 वर्षामध्ये मी अनेक कामं करण्याचा प्रयत्न केला. 2 वर्ष करोनासारख्या महामारीमध्ये गेले. राज्यामध्ये आमचं सरकार नव्हतं. विरोधी पक्षाचा खासदार म्हणून 1 रुपयाचा निधी देखील मला मागच्या काळामध्ये मिळाला नाही. आपल्या सर्वांची अपेक्षा होती की खासदारांनी निधी दिला पाहिजे, पण आदरणीय मोदीजींनी ठरवलं की माझ्या देशातला गरीबातला गरीब कोरोनासारख्या महामारीमध्ये मृत्युमुखी पडता कामा नये, म्हणून देशातल्या सर्व खासदारांचा निधी आरोग्य खात्यावर वर्ग केला. 2 वर्ष आम्हाला निधी मिळाला नाही, 2 वर्ष काम करू शकलो नाही. राज्यामध्ये सरकार नाही, कोरोनासारखी महामारी, पण त्या महामारीमध्ये आपल्याला सर्वांना आठवत असेल किमान 2 लाख धान्याचे किट नांदेड जिल्हा भारतीय जनता पक्षाने वाटप केले. कम्युनिटी किचन काढलं, ज्या ठिकाणी आरोग्य खात्याचे आपले कर्मचारी बांधव भगिनी काम करतात, ज्या ठिकाणी पोलीस खात्याचे आपले बंधू भगिनी काम करतात, त्यांना ड्युटीवरून घरी जाता येत नाही, अशा ड्युटीवर असलेल्या बंधू भगिनीला त्यांच्या ठिकाणी भोजनाचा डब्बा पोहोचण्याचं काम भारतीय जनता पक्षाने या नांदेड जिल्ह्यामध्ये केलं. निधी मिळाला नसला तरी तुमचा आशीर्वाद या निमित्तानं आम्ही घेण्याचा प्रयत्न केला. रेल्वेचे प्रश्न थोडक्यात सांगणार आहे. 25-30 वर्षापासून आपल्या रेल्वेचे प्रश्न प्रलंबित होते. कैलासवासी सुधाकररावजी डोईफोडे साहेब असतील, भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब असतील, सूर्यकांता ताई असतील, अशोकरावजी चव्हाण साहेब असतील, जे जे म्हणून खासदार झाले त्यांनी सगळ्यांनी प्रयत्न केले असतील आणि केलेले आहेत. परंतु माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता भारतीय जनता पक्षाचा खासदार झाला आणि या रेल्वेचे सगळे प्रश्न मार्गाला लागले.
नांदेड देगलूर बिदरचा मार्ग अनेक वर्षापासून प्रलंबित होता. राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार, केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार, 2552 कोटी रुपये या रेल्वे मार्गाला केंद्राने मंजूर केले. मधल्या काळामध्ये महाराष्ट्रात सरकार नसल्यामुळं NOC मिळत नव्हती, निधी मिळत नव्हता. परंतु एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आणि अलीकडे दादांच्या नेतृत्वात हे सरकार आलं आणि आपण बघितलं की 52 आमच्या आदरणीय फडणवीस साहेबांनी 750 कोटी रुपयाचा ठराव कॅबिनेटमध्ये केला आणि 50% वाटा उचलण्याचं काम केलं. एकच रेल्वे मार्ग नाही, हा रेल्वे मार्ग. काही मंडळी काल मी ऐकलं भाषणात, माझ्या कानावर आलं की आम्ही तिकीट काढून ठेवलंय पण रेल्वे कधी सुरू होणार आहे? तुम्ही तिकीट काढून ठेवा, तुम्हाला रेल्वेत भारतीय जनता पक्ष बसवल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी सांगणार आहे. बोधन नरसी मुखेड लातूरचा मार्ग असेल, नांदेड लोहा अहमदपूर लातूरचा मार्ग असेल, यासाठी केंद्रीय रेल्वे मंत्री आदरणीय अश्विनी वैष्णव साहेबांनी, आदरणीय राज्यमंत्री दानवे साहेबांनी आता याच्या पुढे सर्वे होणार नाही, अंतिम DPR सादर करा अशा पद्धतीचे आदेश रेल्वे विभागाला दिलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये ते देखील रेल्वेचा मार्ग पूर्ण होणार आहे. आदरणीय अमित शाह साहेब नांदेडला आले, आम्ही त्यांना मागणी केली. अमित शाह साहेबांनी आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगितलं, नांदेड का एअरपोर्ट जल्दी सुरू हो जाएगा, नांदेडला वंदे भारत लवकर येईल. मला आज सांगायला हरकत नाही साहेब, आपल्या आणि अमित शाह साहेबांच्या प्रयत्नामुळं नांदेडवरनं आता 6 उडान सुरू झालेले आहेत कालच्या 1 तारखेपासून. वंदे भारत आता इलेक्ट्रिफिकेशनचं काम येणाऱ्या 15 दिवसात पूर्ण होणार आहे. त्याच्यामुळं वंदे भारत जी जालन्यापर्यंत येते ती नांदेडमध्ये पर्यंत येणार आहे. आदरणीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून नॅशनल हायवेचं जाळं मोठ्या प्रमाणामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये निर्माण झालेलं आहे. म्हणून रेल्वेचे प्रश्न, नॅशनल हायवेचे प्रश्न, विमानसेवेचे प्रश्न, ही सगळी दळणवळणाची व्यवस्था विकासाच्या दृष्टीनं आता नांदेडला सुरू झालेली आहे. आणि तुम्हाला एक आश्वासन देणार आहे की पुढच्या 5 वर्षाच्या काळात आता मी एकटा राहिलेलो नाही, तर माझ्यासोबत अशोकरावजी चव्हाण साहेब आणि डॉक्टर गोपछडे साहेब खासदार म्हणून आलेले आहेत. आम्ही सर्वजण मिळून नांदेड जिल्ह्यामध्ये मोठे मोठे उद्योग आणण्याचा निश्चितपणानं प्रयत्न करणार आहे.
आपल्याला आश्चर्य वाटत असेल की अशोकरावजी चव्हाण आणि प्रताप पाटील एका मंचावर आहेत. 25 वर्ष एकूण एकाचा संघर्ष झाला. 25 वर्षामध्ये कधी एकूण एकाच्या व्यासपीठावर आम्ही नव्हतो. आमचा संघर्ष सगळ्या जनतेला माहिती आहे. मलाही स्वप्नात असं वाटलं नाही की अशोकरावजी आणि मी एका व्यासपीठावर येऊ, पण मोदी है तो मुमकिन है. मोदी साहेबांनी जादू केली. अशोकराव चव्हाण साहेबांनी भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व स्वीकारलं, भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आणि आम्ही सगळे एका मंचावर आलो. आता त्याची चिंता करायची गरज नाही. 10-5 लोक राहतात, त्यांना असं वाटते हे दोघं एकत्र आल्यावर आपलं काय. तुम्ही काही काळजी करू नका, चुकून तिकडे राहिला असेल तर इकडे या, तुमचा सन्मान आम्ही करणार आहोत. खूप गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, सगळ्या खोलामध्ये मी जाणार नाही. आणि मी माझ्या आयुष्यामध्ये कधी कोण्या उमेदवाराच्या विरोधामध्ये वैयक्तिकरित्या बोललो नाही. आता तर मी भारतीय जनता पक्षात आहे. भारतीय जनता पक्षाची शिकवण आहे, आपलं काम, आपल्या पक्षाचं काम, आपल्या नेतृत्वाने केलेलं काम हे जनतेच्या समोर मांडा. पण केविलवाणी गोष्ट आहे, लोक म्हणायला लागलेत उमेदवार काळा आहे का गोरा आहे. अरे मी इतक्या निवडणुका लढिलो, माझा तुम्हाला कलर दिसला नाही का? हा कलर पक्का कलर आहे, याच्यामध्ये काही फरक पडू शकत नाही. एखाद्या गोऱ्याला जर उन्हात उभा केलं तर ते काळं होऊ शकते, पण आमच्यावर याच्यापेक्षा आणखी काही कलर चढायची गरज नाही. आता काही मंडळी असं म्हणाली खुशाल पाटील की प्रतापराव काय काय करतात आम्हाला जास्त माहीत आहे. आणि ज्यांनी हे म्हणले ते माझ्यासोबतच करत होते, ते त्यांनी विसरून गेले, कारण ते जिल्हा परिषदेला माझ्यासोबत होते. माझ्याकडे हरिहरराव, आपल्याकडे तर लई फोटो आहेत, आपण तरी बरे दोघं, आपल्यापेक्षा वाईट कथा आहे, पण ती इथं सांगायची गरज नाही आहे. गाढवानं लात मारली म्हणून गाढवाला लात मारण्याची संस्कृती आपली नाही, त्याचा सन्मान करण्याची संस्कृती आहे. परंतु हे कशासाठी बोलण्याचं लक्षण आहे? पायाखालची जर वाळू घसरली तर माणसं अशा पद्धतीने बोलतात. त्याच्यामुळे ते बोलले म्हणून मी बोललं पाहिजे. आता काही लोक सांगितलं की आमच्या तब्येतीचं कारण पुढे करतायत. एखाद्या तरी कार्यकर्त्यांनी सांगावं, या मंचावरच्या कोणत्या तरी नेत्यानं कोणाच्या तब्येतीच्या बद्दल बोललंय का?
तुम्ही सांगून आपला हसं का करून घेता? आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी याच्याबद्दल वक्तव्य केलेलं आहे, त्याच्यामुळे त्याच्या खोलात मी जाणार नाही. परंतु आपल्याला याच्यातून साध्य काही होणार नाही. आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये प्रताप पाटील चिखलीकर 100% निवडून येणार आहेत, याच्यात शंका करायची गरज नाही. मला खात्री आहे. मागच्या वेळेस चव्हाण साहेबांची माझी एकमेकाच्या विरोधात लढत झाली. याच्यातले बरेच कार्यकर्ते बूथवर मारामाऱ्या केले, आमच्यासाठी भांडून घेतले. त्या कार्यकर्त्याला पण नम्रपणानं सांगणार आहे, आम्ही दोघं एकत्र आल्यामुळं निश्चित तुमचे भांडणं मिटवून तुमचा देखील आम्ही सन्मान करणार आहोत, त्याची काळजी करण्याची गरज नाही. आपल्याला एका दिशेने जायचे, आपल्याला सगळ्यांना मिळून एकत्र काम करायचे आहे. आणि मी 2-3 सभेमध्ये देखील उल्लेख केला, लोकांच्या मनामध्ये असं असतंय की बा ही निवडणूक आहे, निवडणुकीपुरतं एक होतील पुन्हा भांडणं करून घेतील. मी याचाही खुलासा केला की चव्हाण साहेब माझ्यापेक्षा सिनियर आहेत, निश्चितपणाने त्यांच्या नेतृत्वात मी काम करणार आहे. म्हणून मनामध्ये काही किंतु परंतु ठेवू नका. आपल्या नेतृत्वाने जे काय काम जबाबदारी सोपून दिली ते प्रामाणिकपणानं करणारा मी एक कार्यकर्ता आहे. भरपूर गोष्टीचा उल्लेख मला या ठिकाणी करता आला असता, परंतु सगळ्या गोष्टीचा उल्लेख करत नाही. आणि एक काल बोलताना कोणीतरी म्हणाला की एक कंधारचं पार्सल आहे, कंधारला गेलं पाहिजे. आता कंधारचं पार्सल कंधारला गेलं पाहिजे, त्यांना आठवण नसेल की मी 1992ला जिल्ह्याचा सभापती झालो आणि तेव्हापासून जिल्ह्यात राजकारण करतो. आणि कंधार तालुका देखील या जिल्ह्या नांदेड जिल्ह्यामध्ये आहे याची आठवण नसेल, त्याच्यामुळे त्याचा खुलासा, त्यांच्यावर फार बोलणं हे करण्याची मला आवश्यकता असं वाटत नाही. माझी आपला सर्वांना एक आग्रहाची आणि हात जोडून विनंती आहे, आपल्या सर्वांना मोदी साहेबांना मतदान करायचं आहे, आपल्या सर्वांना मोदी साहेबांना देशाचं पंतप्रधान बघायचं आहे. 5 वर्ष मी प्रामाणिकपणानं आणि इमानदारीनं काम करण्याचा प्रयत्न केला. 5 वर्षात जर कळत न कळत माझ्याकडून काही चूक झाली असेल, आपला भाऊ, आपला मुलगा, आपला मित्र म्हणून मला माफ करा आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये मला आशीर्वाद द्या, एवढी आग्रहाची विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.